या मैदानाचा 35 आहे.
अहो मागण्या गाड्या सोडू नका अशा. ए गाड्या सुटल्या, एक नंबर तास सुटले.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक 22 सुटला.
बाहेर गेलेली गाडी परत पळवायची नाही.
सुंदर अशी लढत आणि 6 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. एक गाडी सुपरफास्ट अशी बाहेर गेली. लाखो प्रेक्षकांच्या नजरा मैदानाकडे लागल्या आणि थोड्याच वेळात लढत झाली आणि अतिशय सुंदर.
हो गाडी धराव.
गट क्रमांक 21 चा निकाल, निकाल आणि निकाल. 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव सासवड या गाडीचा प्रथम काला सुंदर गाडी आली, हरण्याची गाडी सेमीसाठी पात्र.
विपुल ड्रायव्हर दाडोली सरांच्या गाडीवर बसायला जायचं. विपुल ड्रायव्हर रहिमतपूर 26 मध्ये.
बर का, प्रेक्षक जास्त वाढलं, प्रेक्षक पुढे पुढे यायला लागलं.
आणि प्रेक्षकांनी मैदानाचा कब्जा घेतला बरं का.
मित्रांनो, सर्जा आणि मथूर गट पास झालेले आहे pusegao हिंद केसरीमध्ये आणि सेमीसाठी पात्र झाले, त्यांना हार्दिक अभिनंदन.